उदगीर येथे पत्रकार भवनाचे भूमिपूजन माजी कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते संपन्न. दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उदगीर येथे गटसाधन केंद्र येथे नियोजित केलेल्या जागेवर पत्रकार भवन माजी कॅबिनेट मंत्री माननीय संजय बनसोडे यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न केले. अनेक वर्षांपासून पत्रकार बांधवांकडून पत्रकार भवनाची मागणी केली जात होती. ही मागणी लक्षात घेऊन बनसोडे साहेबांनी पत्रकार भवन मंजूर करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात मराठी वृत्तपत्राचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. तसेच कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री माननीय युवराज धोत्रे तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय अनमोल सागर
या पत्रकार भवनाविषयी त्यांनी भावना व्यक्त केल्या, इतिहास त्यांनी त्या ठिकाणी सांगितला. गेल्या चाळीस वर्षापासून उदगीरला पत्रकार भवनाची मागणी होती. अनेक पत्रकार संघटना पत्रकार भवनासाठी अनेक आंदोलन केले, अनेक वेळेस आग्रही भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि म्हणून एकदा सर्व पत्रकार संघटना मिळून पत्रकार भवन होण्यासंदर्भामध्ये एक व्यापक व्यापक बैठक इथं हुतात्मा स्मारकामध्ये वाचनालयामध्ये त्या ठिकाणी घेण्यात आली आणि त्या पत्रकार भवन उभारण्यासाठी एक कृती समितीची स्थापना सुद्धा त्या ठिकाणी झाली आणि त्या समितीचे अध्यक्ष म्हणून एक मताने युवराज धोत्रे साहेबांची निवड त्या ठिकाणी करण्यात आली आणि करण्यात आल्यानंतर या कृती समितीने सातत्याने जागेसंदर्भामध्ये असतील, निधी संदर्भात असतील, मला सूचना त्या ठिकाणी केल्या आणि म्हणून दोन हजार एकवीस मध्ये जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहुल भैया केंद्रे साहेब.
I A S प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर, राहुल केंद्रे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष लातूर, सिद्धेश्वर पाटील माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर, सलीम शेख अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम सर्कल लातूर, माननीय सुशांत शिंदे उपजिल्हाधिकारी उदगीर, व्यंकटेश चिटगोपकर कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद लातूर, अलका डाके कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग उदगीर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान उदगीर तालुक्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.